लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या कोरोनाचं पुनरागमन होत असून त्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी घेतलेल्या दूरदृश्य प्रणालीच्या बैठकीत मास्कसह अन्य त्रिसूत्रीचा वापर पुन्हा एकदा करण्याचे आवाहन केलेले आहे. मास्क लावण्याचे आवाहन करताना ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींनी घराबाहेर पडू नये, तसेच RT-PCR चाचण्या वाढवण्याचे आवाहन आरोग्यमंत्र्यांनी केलेले आहे. कोरोनाचे रुग्ण वाढू लागल्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्री, आरोग्य सचिवांनी गुरुवारी दूरदृश्य प्रणालीद्वारे महापालिकांची बैठक घेतली. या टास्क फोर्सचे अध्यक्ष डॉक्टर रमण गंगाखेडकर यांच्यासह अन्य मान्यवरांनी यावेळी तातडीनं कोणत्या उपाययोजना कराव्या या संदर्भात मार्गदर्शन केले. आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण हे या बैठकीत सहभागी होते. यावेळी कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्या याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सर्व वैद्यकीय यंत्रणांची सज्जता ठेवण्यास सांगण्यात आलेलं असून त्र्यंबकेश्वर येथील एक महिला, सिन्नरला 4 महिला कोरोनाबाधित झालेल्या आहेत. नाशिक शहरात अद्याप एकही बाधित सापडला नसला तरी मनपानं RT-PCR चाचण्या वाढवलेल्या आहेत. तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रुग्णालय, कथडा येथील डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयात बेड देखील सज्ज ठेवण्यात आलेले आहेत. तर त्रिसूत्रीचा पुन्हा एकदा अवलंब करावा असे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.